मुळवाट रोजगार आपल्या गावातच, गाव सोडायचं नाही, आता गावातच काम आहे. श्रीरामपूरचे रहिवासी मुकेश गांगुर्डे, ग्रामपंचायत सदस्य यांचे स्थानिक बोलीभाषेत आवाहन. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येणारा मुळवाट उपक्रम हा स्थलांतर रोखण्यासाठी व स्थानिक रोजगारनिर्मितीसाठी एक प्रभावी पाऊल ठरत आहे. मुकेश गांगुर्डे यांनी सांगितले, मुळवाट या उपक्रमामुळे आता मजुरीसाठी स्थलांतर करावे लागत नाही. गावातच रोहयो अंतर्गत सुरू असलेल्या कामांमुळे आज अनेक कुटुंबांना स्थानिक पातळीवर रोजगार मिळतो आहे. ग्रामीण भागातील युवक व ग्रामस्थांना आपल्या गावीच रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाने मुळवाट ही अभिनव योजना सुरू केली आहे. रोजगार आपल्या गावातच या घोषवाक्याने ही योजना ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी देणार आहे. सविस्तर वृत्त असे की, या योजनेअंतर्गत स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देणे, लघुउद्योगांना प्रोत्साहन देणे, शेतीपूरक व्यवसाय विकसित करणे आणि स्थानिक कौशल्यांवर आधारित रोजगार निर्मिती यावर भर दिला जाणार आहे. स्वयं सहायता गट, युवक मंडळे आणि स्थानिक उद्योजक यांना या योजनेत सक्रिय सहभागासाठी प्रोत्साहन देण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या मते मुळवाट प्रकल्पामुळे ग्रामीण युवक व ग्रामस्थांचे स्थलांतर कमी होईल आणि गावोगावी रोजगाराच्या संधी निर्माण होतील. प्रारंभी काही निवडक जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक स्वरूपात योजना सुरू करण्यात आली असून यशस्वी झाल्यानंतर ती संपूर्ण राज्यात राबविण्यात येईल. या योजनेत प्रशिक्षण, आर्थिक मदत आणि विपणन सुविधा यांचा समावेश आहे. गावातच रोजगार, गावातच विकास हा उद्देश साध्य करण्यासाठी ही योजना मोठी पावले उचलत असल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे. चला, आपणही मुळाशी जोडले जाऊया. गावातच काम, गावातच विकास हीच मुळवाट. हेल्पलाईन क्रमांक: मजदूर हेल्पलाईन एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य एक एक दोन एक एक. महिला व बालक हेल्पलाईन एक आठ शून्य शून्य तीन शून्य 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 दोन आठ पाच दोन.
श्रीरामपूर गावाचे रहिवासी. तर आपली गावमा बराच लोक गुजरातला जाता किंवा बाहेर कामला जाता, तर ती नी व्हायला जुज, कारण की आपला गावमा गुजरातला जावानंतर पोसाचा शिक्षणना नुकसान व तशाच तेसना राहवानी वगैरे सुविधा बट्टीच सुविधा आता आपली शाळामार्फत करत करता, म्हणजे जेवण वगैरे भेट तरी बी आपली पोसं चालली जायचं तर रोजगार आपल्याला अठ्ठच उपलब्ध होणार. त्यांनी करता आपल्याला मनरेगानाच नाही तर वन हक्क मार्फत सुद्धा वाढीव पैसा भेटणार रोजगारना. त्यांनी करता तर बाहेर नाही जावायला जुज आणि हो जो उपक्रम हो कलेक्टर मॅडम आपली चालू करेल, तो उपक्रमना नाव ह मु वाट. हो उपक्रम चालू करेल आणि त्याने करता जर रोजगार आपल्याला जीवजवा तर रोजगारने करता हेल्पलाईन नंबर आपल्याला उपलब्ध कर दिलेला. जो रोजगारना हेल्पलाईन नंबर म्हणजे अठरा डबल झिरो एक दोन झिरो एक एक दोन अकरा असा नंबर होतो. आणि तशाच महिला आणि बालक सुद्धा खूप अडचणी राहत्या, त्यांनी करता सुद्धा नंबर उपलब्ध कर दिलेला कलेक्टर मॅडमनी अठरा डबल झिरो तीस डबल झिरो अठ्ठावीस बावन्न हो नंबरवर कॉल करा ना. आणि आपल्या ज्या समस्या रोजगारण्या किंवा महिला बालकण्या त्या हो नंबरवर कॉन्टॅक्ट करा ना. आणि आपल्याला जर रोजगार उपलब्ध करा हवा तर या नंबरवर किंवा समस्या सोडवानी करता या नंबर सावर कॉल करा ना, तर आपल्याला रोजगार उपलब्ध होईल. धन्यवाद.
Good, good, good.